सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी व सोलापूर शहरवासियांना आनंदाची बातमी बघा. पुण्यामध्ये पाऊस पडल्यानंतर सोलापूरचे जिल्ह्यातील सर्व लोक आनंदी राहतात, कारण आपलं उजनी धरण भरतो. हे बघा, आता खडकवासला धरणातून 10,000 क्युसेस, साधारण 10,000 क्युसेस पाणी सोडलेलं आहे. पुणेमध्ये मुसळधार पाऊस आहे. रस्त्याला तळ्याचे स्वरूप आले बघा. शाळा कॉलेज सर्व बंद आहेत. रोडवर पाणी बघा आहे. आता उजनी धरण भरणार, सोलापूर जिल्ह्यातील लोक आनंदी राहणार. हे बघा, रोडला तळ्याचं स्वरूप आलं बघा. पुणे शहरामध्ये गावामध्ये पाणी शिरलेलं आहे, मदत कार्य चालू आहे. परंतु चढ भागातसुद्धा रस्ते बघा नदीचं स्वरूप आलेलं आहे. यामुळे उजनी धरणामध्ये जाणारा पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे बघा. अजूनसुद्धा पुणेमध्ये पाऊस जोराने चालू आहे. हे बघा, पाणी बघा. गावामध्ये, पुणे शहरामध्ये तळं बनलेलं आहे, जागोजागी तळं बनलेलं आहे. रोडवर पाणी तळ्यासारखं.